नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये चंगू मंगूची एक जोडी महाराष्ट्रभर फिरत होती आणि महाराष्ट्राच्या मतदारांना निर्भय बनो अशा प्रकारचं आवाहन करत होती. लोकसभेमध्ये आपल्याला आठवत असेल, एकतर्फी मुस्लिम मतदान झालं आणि दुसऱ्या बाजूला जातीय विखार इतका वाढला होता की त्याचा फटका महायुतीला बसला. महाविकास आघाडीचा विजय झाला आणि त्यामुळे या चंगू मंगूंना वाटलं की हा विजय आपल्यामुळेच झाला आहे आणि स्वाभाविकपणे त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या आधीसुद्धा त्यांना सुपारी मिळाली. ही चंगू मंगूची जोडी पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये फिरू लागली. परंतु तोपर्यंत महाराष्ट्राच्या जनतेला त्यांची अवकात कळली होती, त्यांचा मनसुबासुद्धा कळला होता आणि त्याच्यामुळे निर्भय बनोच्या अशाच एका सभेमध्ये चंगूला एका नागरिकाने प्रश्न विचारला की तुमचं मूळव्याधचं ऑपरेशन झालं आहे का? चंगू या प्रश्नामुळे प्रचंड चिडला, बिथरला, परंतु उत्तर देऊ शकला नाही. आज महायुतीचा दणदणीत विजय झालेला आहे. स्पष्ट बहुमताच्या दिशेने महायुतीची घोडदौड सुरू आहे आणि त्याच्यामुळे या चंगू मंगूच्या जोडीचं थोबाड फुटलेलं आहे. महाराष्ट्राच्या जनतेने या चंगू मंगूच्या जोडीचं एकत्रितपणे मूळव्याधचं ऑपरेशन केलेलं आहे. आज महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल होते आणि त्यामुळे स्वाभाविकपणे जनतेमध्ये पराकोटीची उत्सुकता होती. महाराष्ट्राची सूत्र कोणाकडे जात आहेत हे पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या जनतेने सकाळपासून टीव्हीच्या समोर ठाण मांडला होता. सगळे निकाल अजून आलेले नाही आहेत, परंतु जे कल आलेले आहेत ते पुरेसे स्पष्ट आहेत. महाराष्ट्राच्या मतदारांनी महाविकास आघाडीच्या हिंदू विरोधी अजेंड्याचा पराभव केलेला आहे. शरद पवार, Rahul Gandhi आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा सुपडा साफ केलेला आहे आणि त्याच्यामुळे मविआची जी पिलावळ आहे, ज्याच्यामध्ये हे चंगूमंगूसुद्धा येतात, ती प्रचंड अस्वस्थ आहे. आपण मविआची सुपारी वाजवू शकलो नाही, आपण खाल्ल्या मिठाला जागू शकलो नाही, त्याच्यामुळे अस्वस्थ झालेली पिलावळ सकाळपासून सोशल मीडियावर भाजपविरोधी वांत्या करते. लिब्रांडूंचं हे टोळकं म्हणजे एक नंबरचं डबल ढोलकी. एका बाजूला भ्रष्टाचाराचे मेरुमणी असलेल्या काँग्रेसची आणि शरद पवारांची पालखी खांद्यावर घ्यायची आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून महायुतीला जोडायचं, हे धंदे त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या काळात केले आणि तेच विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये कायम ठेवले. यांना साथ होती चाय बिस्कुट पत्रकारांची, वठलेल्या लिब्रांडूंची आणि अर्थातच मोदी द्वेष्ट्यांची. हे निर्भय बनोची सभा एखाद्या ठिकाणी आयोजित करण्यात यायची. हॉल बुक करायचा मविआचा एखादा नेता, गर्दी जमवण्याची जबाबदारीसुद्धा त्याचीच. यांचं काम फक्त तिथे यायचं आणि भाजप आणि महायुतीच्या विरोधात गरळ ओकायची. बाकीचं काम चाय बिस्कुट पत्रकारांचं. मुठभर सभा झाली तर ढिगभर झाली अशा प्रकारचा बभरा करायचा. म्हणजे यांची अवस्था लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अशी झाली होती, म्हणजे गाडी खालून कुत्रं चालतं ना, त्या कुत्र्याला असं वाटतं की ही गाडी आपणच खेचतोय, त्या थाटामध्ये हे दोघे वावरत होते. परंतु महाराष्ट्राच्या जनतेने या विधानसभा निवडणुकीत मात्र या डबल ढोलकींचा नक्षा उतरवला. हे चंगू मंगू आणि त्यांच्या पिलावळीचा नेमका उद्देश काय होता? त्यांना महाराष्ट्राचं काही भलं करायचं होतं का? तर अजिबात नाही.
एकाची वकिली चालत नव्हती, दुसऱ्याच्या राजकीय महत्त्वाकांक्षा फळाला आलेल्या नव्हत्या. निर्भय बनूच्या निमित्ताने महाराष्ट्रभर प्रसिद्धी मिळाली. मविआच्या नेत्यांसोबत उठबस व्हायला लागली आणि भिकेचे थोडेसे तुकडे, त्यामुळे चंगूमंगूची ही जोडी अत्यंत फॉर्मात आली होती. परंतु सकाळपासून महायुतीची घोडदौड सुरू झाली आणि जसं जसं स्पष्ट व्हायला लागलं की महायुतीचं सरकार बनण्याची शक्यता आहे, तसतशा यांना उकाऱ्या व्हायला लागल्या आणि ही मंडळी सोशल मीडियावर भाजपच्या विरोधात आणि महायुतीच्या विरोधात वांत्या करू लागली. या पुरोगामी पिलावळीचं एक वैशिष्ट्य आहे, जेव्हा यांच्या बुडाला आग लागते तेव्हा एकतर ही मंडळी गप्प बसतात किंवा त्यांना तत्त्वज्ञान सुचायला लागतं. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा पराभव झाला आहे असा साक्षात्कार होऊन या चंगूमंगूपैकी एक ऊर बडवायला लागला. हा विषारी धर्मांधतेचा विजय आहे असा साक्षात्कार सुद्धा त्याला झाला. महाराष्ट्राने सिद्ध केलं की आपली किंमत 1,500 आहे असाही शोध याने लावला. म्हणजे किती आग झाली असेल कल्पना करा. म्हणजे अख्खी बर्नॉलची फॅक्टरी यांच्या बुडात घातली तरीसुद्धा यांची जळजळ शांत होणार नाही अशा प्रकारची वेळ यांच्यावर आलेली आहे. आणि याचं कारण काय, तर भाजपचा विजय झालेला आहे. बरं, यांचा जो भाजप द्वेष आहे, यांचा जो शिवसेनेचा द्वेष आहे, म्हणजे Eknath Shinde यांचा शिवसेनेचा, त्याचं कारण काय, तर्क काय? तर्क काही नाही आहे. यांचं जे लॉजिक आहे ना ते भन्नाट असतं. म्हणजे यांचा जो मुद्दा आहे त्याला बूड असो किंवा नसो, तोच मुद्दा बरोबर आहे याच्यावर त्यांचा ठाम विश्वास असतो. आणि या अंधश्रद्धेच्या पोटी ही मंडळी दुसऱ्याला झोडायला तयार असतात आणि जनतेने सुद्धा आपल्यावर विश्वास ठेवावा अशी यांची अपेक्षा असते. यांच्या अशा प्रकारच्या पोष्टी पडायला लागल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की यांची मूळव्याध ठसठसायला लागलेली आहे आणि मतदारांनी या मूळव्याधीचं व्यवस्थित ऑपरेशन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे आगाग झाल्यामुळे ही मंडळी आता वाटेल ते बडबडायला लागलेली आहेत. यांनी जे लॉजिक महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर वाढलं होतं ते महाराष्ट्राच्या जनतेने स्पष्टपणे नाकारलं आहे आणि यांचं थोबाड फोडलेलं आहे. त्याच्यामुळे हा सगळा त्रास आहे. या चंगूमंगूच्या टोळक्यापैकी बरेच जण असे आहेत जे अजून धक्क्यातून सावरलेले नाही आहेत. त्यांना शॉक बसलेला आहे, शॉक 440 बोल्टचा शॉक बसलेला आहे. आणि ही जी मंडळी आहेत ती अजून पराभवाच्या ग्लानीत आहेत. जेव्हा ती सावरतील तेव्हा बोंबा ठोकायला लागतील की हा EVMचा विजय आहे, हा धनशक्तीचा विजय आहे आणि आपली अक्कल पाजळायला लागतील. महाराष्ट्राच्या जनतेने फक्त मविआचा सुपडा साफ नाही केला आहे, मविआच्या पालख्या उचलणारे हे जे लोक आहेत जे स्वतःच्या काहीतरी व्यक्तिगत स्वार्थासाठी मविआसाठी तलवारी परिचित होते, त्यांचासुद्धा हा पराभव आहे. या सुपारीबाजांचा हा पराभव आहे आणि हा पराभव महाराष्ट्राच्या जनतेने तेवढाच एन्जॉय केला पाहिजे जेवढा महाविकास आघाडीचा पराभव महाराष्ट्राची जनता साजरी करते. लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये विविध प्रकारच्या कंड्या पिकवून नरेटिव्ह सेट करणारी जी मंडळी होती ती हीच होती. ही मंडळी इतकी दुटप्पी होती, म्हणजे दुतोंडी सापासारखी. म्हणजे एका बाजूला Rahul Gandhi, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना खांद्यावर घ्यायचं आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलायचं, धर्मांधतेच्या विरोधात बोलायचं. म्हणजे जे शरद पवार त्या सज्जाद नोमानीला पोसत होते, ऑल इंडिया उलेमा काउन्सिलच्या मागण्या मान्य करत होते, ते शरद पवार पुरोगामी आणि महायुती धर्मांध. या धर्मांधतेला खांद्यावर घेणाऱ्या या नेत्यांना या निवडणुकीत जनतेने धडा शिकवलेलाच आहे. परंतु त्यांची ही जी पिलावळ, त्यांची वकिली करत होती, त्यांची सुपारी वाजवत होती, या दुतोंडी सापांचा नरेटिव्हसुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने पायाखाली तुडवलेला आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने मविआचा तर हिशोब चुकता गेला आणि त्याच्यासोबत अनेक जण ज्यांना महायुतीची मूळव्याध झाली होती असे कुबेर वागळे आणि हे चंगू मंगू अशा अनेक जणांना धडा शिकवलेला आहे. देशभरामध्ये गेल्या काही महिन्यापासून एक वैचारिक युद्ध सुरू आहे. काँग्रेसच्या वतीने देशभरामध्ये हे युद्ध खांद्यावर घेतलं होतं डावे लिब्रांडू आणि तथाकथित उदारमतवादी मंडळींनी. महाराष्ट्रामध्ये ही जबाबदारी पेललेली कुबेर वागळे हे चंगूमंगू, त्यांची डावी पिलावळ चाय बिस्कुट पत्रकार यांनी. परंतु महाराष्ट्राच्या जनतेने या निवडणुकीच्या निकालातून या सगळ्या वैचारिक पिलावळीचं जे काँग्रेसचं प्रतिनिधित्व करत होते त्यांचं थोबाड फोडलेलं आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या मतदारांचे मनापासून धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.